वंचित बहुजन आघाडीची थेट लढत भाजपाबरोबर असल्याचे मत bharip नेते प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव sujat ambedkar यांनी व्यक्त केले. वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर लोकसभा उमेदवार प्रकाश आंबेडकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांचे चिरंजीव sujat ambedkar यांचा कार्यकर्ते व मान्यवरांच्या भेटीचा दौरा सुरू झाला असून आज सोलापूर बाळे येथील खंडोबा मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी कार्यकर्त्यांना सोबत येण्याचे आवाहन केले. दलित आणि मुस्लिम समाज वंचित बहुजन आघाडीमधून एकवटला आहे. भाजप सरकार विरुद्ध वंचित आघाडीची थेट लढत असून या मनुवादी सरकारला पाडायचेच आहे असा ठाम विश्वास sujat ambedkar यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
थेट लढत भाजपशी, आमची महाराष्ट्रभर आणि भारतभर स्ट्रेट लढत ही भाजपशी आहे आणि आम्हाला काही करून ह्यावेळेस या आर एस एसच्या स्पॉन्सर्ड मनुवादी सरकारला पाडायचं आणि आमची स्टेट थेट लढत भारतभर ती त्यांच्याशीच असणार आहे आणि आम्ही काही केलं त्यांना यावेळेस सत्तेच्या बाहेर काढणार आहोत.
यावेळी अर्जुन सलगर, दत्ता इरपे, नागराज यादवाड, गौतम कावरे, मंदिर ट्रस्टचे सागर पुजारी आदींची उपस्थिती होती.